सचिनजी हुले बुवा, प्रसाद परब बुवा, सुयश काराणे बुवा, विकास चव्हाण बुवा, प्रवीणजी घोगळे बुवा, सन्माननीय आमच्या गुरुसमान असणारे अनंत घाडगे बुवा, सूर्यकांत राणे बुवा, त्याचप्रमाणे परेश मराळ बुवा, सदानंद जाधव बुवा, बाबू शेलटकर बुवा आणि आमचे गुरुबंधू यूट्यूब चॅनलवाले प्रसादजी प्रशांतजी जेठे बुवा यांचे मी माझ्या मनात मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे आमच्या डोक्यावर सदैव ज्यांचा आशीर्वाद रूपी हात असतो असे आमचे सचिनजी कुडाळकर, त्यांच्या कंठामधूनच बघा विलास पाटील बुवांचा आवाज वास्तव्य करत असतो. गंधर्वाचं गायन त्यांच्या मुखात कोणाकडून ऐकायचं असेल तर आमचे सचिनदादा कुडाळकर यांच्यासाठी एकदा आमच्या मनात जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद. बुवानी अत्यंत एकदम जबरदस्त असं त्रितालचं नोटेशन सादरीकरण केलं आहे, प्रश्नच नाही बुवा. त्याचप्रमाणे भजनप्रेमी बघा, या माणसाचं एक वैशिष्ट्य आहे की मुंबईमध्ये कुठेही जरी मुंबईपासून रायगडपासून अलिबागपर्यंत कुठेही जरी बारी असेल, गाडी एक पैसे नसले तरी बिचारा चालत जाणार. या नंदुबुवांसाठी एकदा, या भजनप्रेमीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे बघा. बुवांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार एकदम नक्कीच, कारण आमचं परमभाग्य आहे बुवा की आमच्यासारख्या नवीन कलाकार, कारण उदय पारकर म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज, सिंधुदुर्गातील नामवंत बुवा की त्यांच्या बतावणीने भजनप्रेमी अक्षरशः नाचलेले आहेत. आम्ही बघतो युट्यूबला, युट्यूबच्या माध्यमातून, बुवा मानागर नका म्हणून, पण आज तुम्ही आमका साथी घेतलात आणि एक जी बारी करण्याची आमच्यासोबत म्हणजे आमका जोडी घेतला, हे आमचं परमभाग्य असा. मनपूर्वक एकदा परत तुमचे मी आभार मानतोय. तसेच इथे बघा महादेव टक्के यांच्याकडून एक शंभर रुपयाचा बहुमोलचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे. मी मनपूर्वक स्वीकार करतोय त्याचा धन्यवाद, धन्यवाद महादेव टक्के. संस्कार परब यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुनील गावडे बुवा, आमच्या गुरुसमान असणारे साई गावडे यांचे वडील सुनील गावडे बुवा यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आमचे काका मोहन मरगज, सन्माननीय मोहन मरगज यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आमचे परममित्र गोपाळ एकावडे बुवा यांच्याकडूनही शंभर रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आमचे परममित्र सुयश काराणे बुवा आणि भजन सम्राट अजितजी केळकर, अजितजी केळजी बुवा यांच्याकडून शंभर रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलं आहे. या सर्व बक्षांचा मी मनपूर्वक स्वीकार करतोय आणि सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतोय. ओमकार सावंत, ओमकार सावंत यांच्याकडून अक्षय महाडिक यांच्यासाठी शंभर पन्नास रुपयाचं बहुमोलचं पारितोषिक आलं आहे. मनाच्या वतीने स्वीकार करतोय अक्षय.
तसेच माझ्यासाठी ओमकार सावंत यांच्याकडून शंभर रुपयाचं बहुमोलचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आमचं एक आमच्या भजन मंडळातील एक हरवणारी एक रत्न असं बोलायला सुद्धा मला आज ते म्हणजे शब्द येत नाही आहेत आमच्याजवळ, ज्यांनी मला आज कमीत कमी सात ते आठ वर्ष इथे म्हणजे भजन कसं असावं या माझ्या माध्यम किंवा सुस्वर भजन कसं करावं असं ज्यांनी मला आजपर्यंत त्यांनी शिकवलं असे आमचे कैलासवासी ओमकार सावंत बुवा यांचे वडील बबन सावंत, चंद्रहास सावंत हे आपल्यातून आज अचानक आकस्मिक निधन आहे, त्यांचं निधन झालं. त्यांच्या आत्म्यास कुठे चिरशांती लाभू दे हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. कारण त्यांनी जे आज मला इथे म्हणजे प्रत्येक दिवसाला माझ्याकडे येऊन रिहर्सलला बसून त्यांनी माझ्याकडे एक एक गाणं असं तयार करून घेतलं होतं. एवढा तो म्हणजे भजन रसिक होता आणि तो आज आपल्यातून निघून गेला. माझ्या मंडळातर्फे त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्यांचा आवाज होतो. तो टाळ्यांचा आवाज स्वर्गापर्यंत पोहोचला पाहिजे. मला मायबाप भजन रसिक हो. बुवानी खूप काय काय सांगण्याचं पण म्हणजे खूप सांगितलं आणि की तीस रुपयाची कॅसेट, बुवा तीस रुपयाची कॅसेट ही त्या लोकांना काही दिसत नव्हती, तीसची नव्हती, माझ्या मते ती वीसची पंचवीसचीच होती. आणि ती आज कॅसेट काही म्हणजे अशी बाजाराचं औषधात सुद्धा काही भेटायची नाही. आता ते कॅसेट अशा म्हणजे माहीत होतं रे बुवा गावात राहतात ॲक्च्युअली, मी असं सांगण्याचा प्रयत्न करतोय. लोक त्या तीस रुपयाच्या कॅसेट तो शेती कशी ती डुकरं वगैरे येतात ना, म्हणजे जनावरं येणार असे म्हणजे ते कुंपणा भोवताली फिरवायचे. पण तीस रुपयाची कॅसेट तुम्ही भले म्हणा, आमका काय हरकत नाही, नो प्रॉब्लेम, तीस रुपयाची कॅसेट. पण संगीत ह्या भांडूप या भजन मंडळीमध्ये संगीत काय असावं हे प्रत्येक, आता मी मागाशी एवढे बुवा लोकांची नावं घेतलेली आहेत, प्रत्येकाला माहिती आहे ते भज-, भजनाचे शौकीन भजन श्रोते या भांडूप नगरीमध्ये आहेत की ऐंशी टक्के लोकांना हे भजनच पाहिजे आणि जे वीस टक्के लोक आहेत त्यांना हौशे नवशे गावचे म्हणजे पेटव खतलव शेलव या पद्धतीमध्ये बुवा. पण त्याच्यासाठीच आम्ही बुवांका आणलेले असेल, कारण बुवा त्याच्यामध्ये एक्सपर्ट, नो प्रॉब्लेम बुवा. कारण आज किती काही बोललात तरी मागा त्याचा वाईट वाटायचा नाही, कारण नानू मरगज आणि प्रकाश पारकर बुवा यांच्या आपसामध्ये खूप व्हायची. तसं आज आपली ही नवीन जोडी समजा म्हणजे आज भविष्यात आपण तुम्ही आणि मी चालाय, तुम्ही किती बोललात अजिबात राग येतो नाही, पण थोडासा सांभाळून, कारण नुसता बोलला म्हणजे झालं, लोकांना संगीत पण देण्याचा प्रयत्न करू का. मगाशी काहीतरी सांगितलं ना की आलाप मारले, अरे आलाप म्हणजे तेवढं बुवा आपला अभ्यास करतो लागतं, बरोबर ना? असं मी म्हणणे ना, तुम्ही त्याच्या मी तुमचा कमी लेखत नाही, पण कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण पडताना आम्ही तुम्ही म्हणता की आमचा बारयो म्हणजे तुमच्या आज बुवांच्या की नाही सलग मला परवा बुवाने व्हॉट्सअप केलं होतं की सलग बारांचे कार्यक्रम आहेत बुवांना, चांगली गोष्ट आहे. म्हणजे अजून त्यांच्या पुढे पुढील वाटचालीस मी माझ्या मंडळातर्फे आम्ही माझ्यातर्फे शुभेच्छा देतो, अजून त्यांना कार्यक्रम मिळावेत. पण लोकांना एक संगीत देण्याचा प्रयत्न करावा, कारण ही संगीताची ही पार्श्वभूमी आहे, ही आपण कुठेतरी नवीन कलाकार ही लोप पावत चाललेली आहे. नवीन कलाकार आपण ही लोप पा-, लोप पावण्यापलीकडे चाललेली आहे. का भजन आहे ना, आता भजन होतच नाही आहे. ट्वेंटी ट्वेंटी भजनाच्या संदर्भात, ट्वेंटी ट्वेंटी भजनाच्या संदर्भात भजन एकीकडे आणि तमाशा आणि बाकी काय काय चालतात हा वेगळा चाललेला. त्याच्यामुळे शक्यतो मी माझ्या गुरुमाऊलींच्या म्हणण्याप्रमाणे किंवा आज माझे गुरुसमान असलेले सचिनजी कुडाळकर प्रत्येक वेळी मला प्रत्येक दिवसाला मला ते फोन करून सांगत असणार की बुवा बारी करा पण कुठे वाहावत जाऊ नका किंवा वाईट याच्यावर काही कमेंटमेंट करू नका. हे मी सचिनजी कुडाळकर हे मी सांभाळणार. तसेच इथे एक आमच्या भांडूचा उगा होता त्याला आशिषी शेटकर, आज ते, इथे एक त्यांचं नाव आहे या भांडूमध्ये, भांडू लौकिकात आज पखवाजचे क्लास किंवा इतर बाकी माध्यमातून सुद्धा त्यांनी सचिनजी कुडाळकर यांना नेहमी साथ देत असतात. त्यांच्यासाठी एकदा आमच्या मंडळातर्फे एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. तसेच निलेश घाडीगावकर, निलेश घाडीगावकर यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊ दे. बुवा भरपूर काय काय सांगितलं मगाशी की काय मंडळी कलियुग म्हटल्यानंतर नामस्मरण हे होणारच, कलियुग म्हटल्यानंतर नामस्मरण हे होणारच, पण नामस्मरणासोबत ही जी मायबाप प्रेक्षक तुम्ही जे भला त्यांचं मनोरंजन पण होणार. कारण ही जी खुर्ची आमका भेटलेली आहे ती तुमच्यामुळेच भेटलेली असं. कारण कसं हे कोणाचंही काम नाही होती. आज आपण सांगण्यात आलो पंचरत्न आपली होऊन गेली. कैलासवासी पाटील बुवा, कैलासवासी कदम बुवा, कैलासवासी पंचाळ बुवा, खोपकर बुवा, काशीराम परब बुवा, दीपक चव्हाण बुवा, या हे काय सांगून गेले? हे फक्त भजनातून अभंगाच्या माध्यमातून प्रश्नोत्तर केलं. शेलव खतलं ह्या त्या टायमाक नाही चालत होता, हे आजच दिला काय दाखवू म्हणजे समाजात ह्याच वाहवत चाललेला जास्त. शेलव पेटव खतलं पाहिजे, कालानं तस्मै नमः, कालानुसार बदलला पाहिजे, त्या त्याच्याबरोबर संगीतही देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो मी नक्कीच करणार आहे. एकदा असंच नामस्मरण नामस्मरण असं काय, एकदा अर्जुनाने कृष्णाला एकदम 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 छानसा असा प्रश्न विचारला, हे प्रभू जी आपण नामस्मरण करतोय, भजन करतोय, कीर्तन करतोय, त्यालाही मृत्यू आहे आणि जो मजा करतोय, ऐशाराम करतोय त्यालाही मृत्यू आहे. हे कसं, हे हे जोडगोळी कशी काही म्हणजे हे कसं काय पटण्यासारखं आहे? त्यावेळी अर्जुनाने एकदम श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलं उत्तर बघा कसं दिलं ते. कृष्ण म्हणाला अर्जुनाला, हे हे अर्जुना, नामस्मरण नामस्मरण भजन कीर्तन करणारा हा लोकांचं लोकांपर्यंत जो पूजन करतो, नामस्मरण करतो, त्याच्यासाठी त्याने एक उत्तर म्हणजे एक उत्तम प्रकारे त्याचं उदाहरण देण्याचा प्रयत्न केला. तो उदाहरण त्याने अशा प्रकारे दिला आहे की मांजर बघा, मांजर आपल्या या तीक्ष्ण दाताने श्वापदाची शिकार करतो आणि त्या श्वापदाचे तुकडे तुकडे करून खातो, पण तेच मांजर आपल्या पिल्लाला घेऊन जाताना आपल्या तोंडातून पिल्लाला नेताना त्याचे दात कधी त्या मांजर आपल्या पिल्लाला लागत नाही. मग त्याप्रमाणे दातही तेच आहेत, मांजरही तेच आहे, पण इथे श्वापद आणि मांजराचं स्वतः पिल्लू पण याच्यावरूनच आपण ज्याने नामस्मरण केलं तो नामस्मरण केलं भगवंताच्या त्याला चरणाशी जागा भेटली मायबाप प्रेक्षक हो. आणि ज्या ज्याने मजा केली, ऐशाराम केला, त्याला चौऱ्याऐंशी फेऱ्याच्या युगामध्ये त्याचा तो मृत आत्मा भरकटलेला असतो. म्हणून नामस्मरण हे आजच्या घडीला खूप म्हणजे फायद्याचं आहे. राम राम म्हणता वाल्याचा वाल्मिकी झाला, राम राम म्हणता वाल्याचा वाल्मिकी झाला. वाल्याचा वाल्मिकी होऊन त्याने रामायण लिहिलं. त्या रामनामामध्ये आज एवढा जोर आहे, एवढी ताकद आहे, हे आज मायबाप प्रेक्षक हो आपण सर्वांनी हे रामनाम जोपासलं पाहिजे. ठीक आहे, बुवांनी सांगितलं बोला, पण बुवांना तसं मी वाईट काही बोलणार नाही, कारण बुवांचा आज नाही म्हटलं तरी शेकड्याच्या वरती म्हणजे पाचशे हजाराच्या वरती सुद्धा बारा बाऱ्यांचे कार्यक्रम झाले असतील. मी आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून येतो, पण खूप चांगला माणूस आहे, खूप एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. फोनवर बोलणं झालं, तुमचा एरिया आहे म्हणजे तुमचा होम बीच असा, तुम्ही काय तर पेटवा, पण बुवा एवढासा आम्ही त्याचं भान ठेवणार, कारण समोरच्या माणसाला इज्जत देणार तर आपल्याला इज्जत भेटणार बुवा, बरोबर ना? आज मी काहीतरी का बोले, काल काहीतरी सांगत तिकडे दीड दोन वाजता पेटवले नाही तरी मालाडला काय विरारला काहीतरी, पण ती परिस्थिती आज आम्ही येऊ देऊ नाही, कारण बुवानी मागं पेटवलं तर चला, कारण मी नवीन कलाकार असे, कारण बुवांचं तर क्षेत्र असं. आज twenty twenty I P L चाललेला असा, चौकार षटकारांची आतषबाजी चाललेली आहे. चौकार षटकारांची आतषबाजी करूसाठी सन्माननीय उदय पारकर बुवांका या भांडूपच्या होम पिचवर आणलेला, आणि आमचा या होम पिचवर असला तरी आम्ही आपले सिंगल आणि डबल काढलं तरी मॅच जिंकण्याचा प्रयत्न करतो, पण हार मानू जाऊ नये, हार मानणार नाही. चौकार षटकार फक्त आमच्या उदय पारकर बुवानीच मारावे, आम्ही फक्त एक आणि दोन रन काढतो, पण कारण मॅच जिंकण्याचा प्रयत्न करू, बरोबर ना? बरोबर, ठीक आहे. रूपक गाण्याचा प्रय- रूपक घेतोय. गजराच्या गजराच्या माध्यमातून अजूनही म्हणजे मनोरंजन होईल, पण आधी भजन म्हणजे एक भजनाची एक सुरुवात असते की प्रार्थना, भजन आणि रूपक, देवाचं नामस्मरण याच्यातून केलं जातं. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर केलेली नतमस्तक होणं ही भजन सेवा आहे, ही ईश्वर सेवा आहे. मग आता मी रूपकाला सुरुवात करतोय. हॅलो, पावनादेवी प्रासादिक भजन मंडळ भांडूप, सन्माननीय बुवा सुनील घाटगे यांच्याकडे एक शंभर रुपयाचा बहुमोलचा पारितोषिक आलाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बुवानी मागे सांगितलं आलाप खूप मारतो बुवा. आलाप मारण्याला तेवढा अभ्यास मी मागाशी तुम्हाला बोललो की आम्ही खूप लेट या क्षेत्रामध्ये होतो, कारण काहीतरी बुवा म्हणला तर काहीतरी दोन हवे असं ना, एक तर बोल बच्चन किंवा एक तर संगीत. पण संगीत देण्याचा मी माझ्या मायबाप प्रेक्षकांना ऐंशी टक्के ते संगीताचे प्रेमी बसलेले आहेत. मी ऐंशी टक्के भजन, ऐंशी टक्के संगीत देणार लोकांना आणि त्याच्यातूनच लोकांचे भजन भजनाच्या नाचले पाहिजे असं. जगाचा जनिता पंढरीसी आहे, जगाचा जनिता पंढरीसी आहे, जगाचा जनिता पंढरीसी आहे. जाऊनिया पाहे, जाऊनिया पाहे भीमा तीरी, जगाचा जनिता पंढरी, जगाचा जनिता पंढरी, जगाचा जनिता पंढरी आहे. आ आ सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान विटेवरी विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल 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 हरी विठ्ठल विठ्ठल हरी. सुंदर ते ध्यान उभे हरी, सुंदर ते ध्यान उभे हरी, सुंदर ते ध्यान हरी, सुंदर ते करकटावरी ठेवणीया, करकटावरी ठेवणीया, करकटावरी ठेवणीया, करकटावरी ठेवणीया तुळसी आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान ध्यान ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान तुळसी मकर कुंडले गणपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, मकर कुंडले गणपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले मकर कुंडले आ मकर कुंडले गणपती श्रवणी कंठी शुभमणी विराजित. विराजित तुझी तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताई बरू करियासी आला, फुले वेचिताई बरू करियासी आला, करियासी आला, करियासी आला. निवले ते रोप लावियले द्वारी, निवले ते रोप लावियले द्वारी, निवले ते रोप. आ आ आ हानाम्याची खीर चाखितो, गोरोबाची गुरे राखितो. हानाम्याची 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 खीर चाखितो, चोखोबाची गुरे राखितो. पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा परमात्मा, वले कामाजीचा.
आ ग म घ ग म ध ग म ध म ग सा सा ग म ध म धनी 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 ध ग म धनी धनी ध सा धनी सा ग सा ग सा म ग सा म ग सा नि ध नि ध सा नि सा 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 ग सा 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 नि सा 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 ग सा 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 ग सा सा नि सा नि सा नि सा नि सा ध नि ध नि ध नि ध नि म ग म ग म ग म ग ग म ग म ग म नि सा नि सा नि सा नि सा ध नि ध नि ध नि ध नि म ग म ग म ग म ग ग म ध नि सा नि ध नि सा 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 ग म ध नि सा नि ध नि सा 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 ध नि सा नि ध नि ग म ध नि सा नि ध नि सा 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 ग म ध नि सा नि ध सा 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 ग म ध नि सा नि ध ग म ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा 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 ग म ध नि सा नि ध नि तुका म्हणे तुका म्हणे माझे तुका आ आ आ आ विठ्ठल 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 माया बापा पांडुरंगा आ आ आ पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुझी हार गळा.